नमस्कार, आज आपण आजीची चोळी कशी शिवायची ते बघणार आहोत. तर मी अगोदर तुम्हाला सांगते, आजीची चोळी शिवायला खूप सोपी असते. इतर ब्लाऊजपेक्षा त्याला जास्त मापाचीही गरज नसते, जास्त फिटिंगचीही गरज नसते. फक्त आपल्याला चोळी ज्या मापाची शिवायची आहे त्या चोळीची माप लागणार आहे. तर इथं मी ही आजीची चोळी घेतलेली आहे. तर आता आपण याची पहिलं मापं घेऊया बघा. तर आपल्याला माप घेताना बाहीची लांबी काढायची आहे. तर जरा खेचून बाहीची लांबी शिलाईपासून इथे ही आपण घेऊया. तर इथे ही बाही 9.5 इंचाची येत आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची ही आपण ब्लाऊजला पाठीमागून मोजतो, तसं या बाजूला तसं चोळीला करायचं नाही. आपल्याला पूर्ण उंची ही पुढील बाजूने मोजायची आहे. इथे येत आहे ही 12 इंच. तर आपल्याला एवढ्याच मापांची गरज आहे. आता आपण चोळी कट करायला घेऊया. तर इथं मी ही चोळी बघा ही या पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. तर अगोदर आपण बाही कट करून घेऊया. तर बाहीची लांबी आहे ती 9.5 आली होती, तर त्याच्यात अर्धा इंच ॲड करून आपण 10 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आता आपण बाही कटिंग करून घेऊया. आणि इथं आपल्या या दोन बाह्या झालेल्या आहेत. फक्त आपल्याला हा मधून जो फोल्ड आहे तो कट करून घ्यायचा आहे. पिलू इकडे ये ग. तर इथं आपल्या या दोन बाह्या कटिंग करून झालेल्या आहेत. आता आपण पाठीमागचा भाग आणि समोरील भाग असे दोन्ही भाग एकाच वेळेस कट करणार आहोत. तर आपली पूर्ण उंची ही आलेली 12 इंच. त्याच्यात आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत. तर मी तर 12.5 खूण करून घेतलेले आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता आपण याचासुद्धा समोरील भाग आणि पाठीमागील भाग असे दोन भाग कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला हा समोरील भाग आहे तो बाजूला ठेवायचा आहे आणि पाठीमागच्या भागातून आपण 1 इंच उंची ही कमी करत असतो.
इथे 1 इंचावरती मी वरून माप घेतलेला आहे आणि उंची 1 इंच आपल्याला कमी करून घ्यायची आहे. आता आपण गळा रुंदी टाकून घेणार आहोत. तर आपल्याला ही जी पट्टी आहे ती इथून बघा मोजून घ्यायची आहे. तर ही आपली ठेवलेली पट्टी आहे, ही पट्टी आहे बघा 1.5 इंचाची. तर त्याच्यात आपण अर्धा इंच ॲड करून 2 इंचावरती इथं खूण करून घेणार आहोत. म्हणजे ही आपली गळा रुंदी आलेली आहे 2.5 इंच. आणि गळ्याची उंची ही तुम्ही आजींना विचारून घेऊ शकता. तर मी इथं 2 इंच घेत आहे. हा चौकोन करून हा गोल आपण आकार कापून घेणार आहोत. हा आपला पाठीमागील भाग झालेला आहे. आता समोरील भागाचा सुद्धा आपण गळा कट करून घेऊया. याला सुद्धा आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. 2.5 इंच, गळ्याची उंची 2 इंच, हा बॉक्स केला आणि हा गोल आकार कटिंग करून घेतलेला आहे. चोळी शिवताना लक्षात ठेवायचं की ही चोळी शिवायला खूप सोपी आहे आणि गडबड करायची नाही, नाहीतर मग चोळी बिघडू शकते. पण आपल्याला चोळी बिघडली तर सरळ करता येते, घाबरायचं नाही. आता आपण हे 2 भाग आहेत म्हणजे समोरील, ते आपण मध्यावर असं कट करून घेणार आहोत. तर हा समोरील भाग झालेला आहे, हा पाठीमागचा भाग झालेला आहे आणि ही आपली बाही झालेली आहे. तर आता आपण जो मध्ये लावतात तो भाग म्हणजे हा भाग, हा लाख किंवा याला ठुशी बोलतात. तर आपण हा कसा शिवायचा तो मशीनवर शिवता शिवता बघूया. तर आपण हा भाग आता बघून घेऊया. तर बघा हा आपल्याला चोळीतला एवढाच कपडा राहिलेला आहे, तर याला आपण फोल्ड करून घेऊया. चला आता आपण चोळी शिवायला घेऊया. तर अगोदर आपण हा जो समोरील भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे. तर हा बघा कसा शिवून घ्यायचा आहे. तर आपल्याला सरळ बाजू आणि उलटी बाजू ही समजायला हवी. तर ही सरळ बाजू आहे. आता आपल्याला या दोन्ही बाजूला बघा टीप मारून घ्यायची आहे गळ्याकडच्या बाजूने. म्हणजेच हा आपला गळा आहे, हा आपला चोळीचा भाग आहे. आता आपल्याला या बाजूने अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा इथं आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपल्याला याच्यावर हा जो आपला पाठचा भाग आहे ती ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. तर या पद्धतीने बघा आता या पद्धतीने आपल्याला हा भाग ठेवून घ्यायचा आहे आणि वरून अशी ही शोल्डरला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी ही इथं शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. तर दाबटीप ही मागच्या बाजूवर या पद्धतीने घ्यायची आहे. तर इथं बघा हा जरासा असा फोल्ड करून इथं हा पाठच्या भागावर आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. हा बघा या पद्धतीने इथं आणि इथंही शिलाई मारून घ्यायची. तर या पद्धतीने बघा इथं मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. हा पाठीमागचा भाग आहे, पाठीमागच्या भागावर दाबटीप मारलेली आहे. तर या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गळ्याला क्रॉस पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर या बाजूचा मध्य हा इथे येत आहे आणि या बाजूचा मध्य हा इथे येत आहे. तर हे दोन मध्य बघा आपल्याला आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर ही आपली बाही आहे. तर आपण बाहीला सुद्धा मध्यावर खून करून घ्यायचे आहे. तसंच या पद्धतीने या बाजूला सुद्धा आपल्याला मध्यावर अशी खून करून घ्यायची आहे आणि या मध्यावर आणि या मध्यावर आपल्याला इथं पण बघा आपल्याला सरळ बाजू आणि उलटी बाजू बघून घ्यायची आहे. तर ही सरळवर सरळ बाजू ठेवून आणि मध्यावर मध्य ठेवून ही आपल्याला बाही इथून सरळ टीप मारून जोडून घ्यायची आहे. याच पद्धतीने या साईडची सुद्धा बाही मध्यावर ठेवून मध्यावर मध्य ठेवून ह्या इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा मी बाही जोडून घेतलेली आहे, या बाजूची घेतलेली आहे आणि या बाजूची सुद्धा घेतलेली आहे. आता आपल्याला सरळ करून बाहीच्या बाजूलाही दाबटीप मारून घ्यायची आहे. या बाजूला सुद्धा फक्त हा दाबटीपची बाजू ही बाहीकडे यायला हवी आणि इथं टीप मारून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा मी दापटीप देऊन घेतलेली आहे. आता आपली चोळी ही या पद्धतीची तयार झालेली आहे. आता आपल्याला ठुशी आणि लाख लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा हा जी चोळीचा भाग आहे तो मी सरळ करून घेतलेला आहे. ही बाजू पुढची आहे आणि ही बाजू पाठची आहे. तर आपल्याला बघा एका साईडचा हा भाग जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे येत आहे हे 16 इंच. तर आता बघा आपल्याकडे चोळीचा हा एवढाच भाग शिल्लक आहे, तर याला आपण फोल्ड करून घेऊया. म्हणजे हा आहे, तर हा बघा या पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला 16 इंच हवा आहे, तर हा आहे आपला 9.5 इंच. तर आपण बघा एक्स्ट्राचा कापड घेणार आहोत, तुम्ही कोणतंही कापड घेऊ शकता. तर मी इथं हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे बघा साधा. तर हा ब्लाऊज पीससुद्धा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. पण हा फोल्ड करताना हा जेवढा फोल्ड आहे आपला आलेला आहे तेवढाच आपल्याला हा सुद्धा फोल्ड घ्यायचा आहे. तर याला एकावर एक ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे हा भाग जो आहे तो आपला शिलाई जाईल. आणि आपला जो भागाचा म्हणजे भाग आहे तो आला होता 16 इंच. तर तुम्हाला मी चोळीवरच दाखवते. हा जो खालचा भाग आहे तो आपण इथं मार्क करून घेणार आहोत. इथं बघा इथे येतोय हा मधला काकेतला भाग, तिथंपर्यंत आपण ही खून करून घेणार आहोत अजिबात. तर बघा या इथं येत होती, तर आपल्याला इथं फोल्ड करायला म्हणजे खाली पण फोल्ड करायला कापड लागणार आहे. तर इथं मी अर्धा इंच जास्त घेत आहे. आणि आता इथून वरती म्हणजे आपल्याला बघा हा अर्धा इंच सोडून आपल्याला 16 इंच वरती खून करायची आहे. तर इथं बघा मी हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता जो हा जॉईंट भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आता हे दोन भाग आहेत ते इथं हे जोडून घ्यायचे आहेत. तर मशीनवर दाखवते तुम्हाला. तर जोडत असताना बघा हे सरळ बाजू आहे ती मी वरती ठेवलेली आहे आणि आता आपण हा भाग आहे तो इथं जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर या पद्धतीने बघा इथं शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे तो खालच्या बाजूला करून इथं बघा या पद्धतीने आणि दापटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे जो शिलाईचा भाग आहे तो आपला ह्या लाखाच्या बाजूला आला पाहिजे. तर या पद्धतीने बघा हा भाग मी जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं हा जो टोकाचा भाग आहे तिथं असा फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा इथं अशी ही शिलाई मारून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे फोल्ड करून. त्याच पद्धतीने हे दोन्ही भाग तयार करून घ्यायचे आहेत. तर आता या पद्धतीने बघा मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे दोन्ही बाजूला. आता आपल्याला ही लाख आणि ठुशी चोळीला जोडून घ्यायची आहे. तर आता अगोदर आपण एका बाजूने एका बाजूची जोडून घेऊया. तर समोरील बाजूने आपल्याला स्टार्ट करायचं आहे. तर बघा आता हा भाग जो आहे तो सरळवर सरळ ठेवून इथं या पद्धतीने बघा आपल्याला ही टीप मारून अशी अशी ही ठुशी इथं जोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा इथं जोडून घेतलेले आहे. आता याच पद्धतीने हा हात घ्यायचा आहे आणि याला सुद्धा ही लाख जोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा इथं पण हे जोडून घेऊ. तर या पद्धतीने बघा समोरील बाजूला हा एका साईडचा भाग आहे. तर इथून इथं म्हणजे इथंपर्यंत आणि इथून इथंपर्यंत म्हणजे ही या पद्धतीने आपण हा लाख जोडलेला आहे. बघू शकता हां, ह्या पद्धतीने बघा. तर हा आपण जोडलेला आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे तो समोरील भागावर आणि हा जो आहे तो हा पाठच्या भागावर आणून याला सुद्धा आपण वरून दाब. तर बघा या पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे या बाजूला सुद्धा आणि या बाजूला. आता चोळी सरळ करून घेऊया. तर आता व्यवस्थित केल्यावर बघा ही आपली चोळी शिवून तयार झालेली आहे या पद्धतीने. आता बघा इथं आजी गाठ मारणार आणि इथं आपल्याला एक काज आणि बटन करायचं असतं.
तर या बाजूला काज करायचा आहे आणि या बाजूला बटन लावून घ्यायचं आहे. आणि ही बघा, या पद्धतीने ही आपली चोळी पूर्ण शिवून झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने चोळी शिवण्याचा नक्कीच प्रयत्न करा, तुम्हालाही ही चोळी शिवायला अगदी जमेल, कारण मी अतिशय सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेलच तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावर नक्की घेऊन येईल. तर ही बघा, या पद्धतीने ही आपली आजीची चोळी शिवून तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.